नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. शहापूरमध्ये अवकाळी पावसामुळे भात पिकाचे मोठे नुकसान. खासदार बाळ्यामामा यांनी ग्रामस्थ, शासकीय अधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पिकांची केली पाहणी.
मान्सून कालावधी संपूनही ठाणे जिल्हा आजूबाजूच्या शहरात अवकाळी पावसामुळे येथील शेतकरी हवालदिल झाले आहे. त्याला नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाली असून अवकाळी पाऊस थांबत नाही, त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली असून शेतकऱ्यांना सरकारने मदत केली पाहिजे अशी परिस्थिती आहे. शहापूरमधील शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पिकाचे पाहणी करताना खासदार बाळ्यामामा यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, शहापुरातील जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. अवकाळी पावसामुळे बऱ्याच जणांनी शेती कापली होती. पाऊस, हवा आल्यामुळे ही खाली पडली गेली, त्यामुळे संपूर्ण भात हा नष्ट झालेला आहे. अशा प्रकारे खासदार बाळ्यामामा यांनी अवकाळी पावसामुळे शहापूर नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत प्रतिक्रिया दिली.
शहापुरातील जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अवकाळी पावसामुळं बऱ्याच जणांनी शेती कापली होती किंवा ती पाऊस हवा आल्यामुळं खाली पडली गेली आणि त्याच्यामुळं संपूर्ण भात हे नष्ट झालेलं आहे.
अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.